K B Marathi news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण बाळासाहेब जानराव, संघर्ष समिती जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब यांची म- मुलाखत घेणार आहोत. विषय असा आहे की खंडाळा गावचा जो प्रश्न होता लाईटचा आणि स्पीड ब्रेकरचा, त्यांनी उपोषणाच्या मार्गाने आणि अ, म, उपोषणाच्या मार्गाने तो क्लिअर केलेला आहे. रात्री स्टेट लाईटसुद्धा लागली आणि स्पीड ब्रेकरसुद्धा त्या ठिकाणी बसवण्यात आले. तर त्यांचा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ का याच्या याच्या ब- तुम्ही कसं याचं ते केलेलं आहे म्हणून. बाळासाहेब जानराव, तुम्ही कसं नियोजन केलं सगळ्या गोष्टीचं?
मी पहिला माझा परिचय देतो. मी बाळासाहेब जानराव, धनगर समाज संघर्ष समितीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काम करीत असताना आणि एक सामाजिक कामाची आवड आहे आणि त्या सामाजिक कामाच्या माध्यमातून मी एक ह्या खंडाळा गावचा भूमिपुत्र आहे. मी जरी या गावचा ग्रामपंचायत सदस्य नसन किंवा काही नसन, परंतु मी एक भूमिपुत्र आहे. आणि या गावातल्या ज्या वेळेस आपण जिल्ह्यात काम करतो, गावागावात जातो, तालुक्यात जातो, त्यावेळेस अनेक समाजाच्या त्या ठिकाणी भावना समजून घेतल्या जात्या. आणि आपण ह्या गावचं भूमिपुत्र असताना या गावकऱ्यांची भावना आपण जर समजून घेत नसेल तर आपण सामाजिक काम केल्यात काय मजा आहे. म्हणून संभाजीनगर जिल्ह्यात जरी काम करीत असेल, मी विविध आंदोलनं केली असेल, रस्ता रोको केली असेल, परंतु ज्या ज्या वेळेस गावात काही चर्चा निघली तर त्या चर्चेतून एकच निघायचं की बाळासाहेब तुम्ही एवढं जिल्ह्यात काम करताय, महाराष्ट्रात फिरताय, म्हणून ह्यो जो जिवळीचा विषय, ह्यो समाजाचा विषय, या ठिकाणी अनेक जणांचे जीव या ठिकाणी गेलेले, अनेक कुटुंब त्या ठिकाणी उघड्यावर पडलेले आहे. आणि याचं जर तुम्ही हातात घेतलं तर नक्की हे तुमच्या माध्यमातून याला यश मिळेल. म्हणून या खंडाळा गावातला एक चार पाच वर्षापासूनचा एक जिवळीचा म्हणजे लोकांच्या जिवळीचा प्रश्न तो त्या त्या ठिकाणी होता की राज्य सरकार आणि केंद्र सरकारने कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी एक स्टेट लाईट या ठिकाणी बसवली होती. आणि त्या स्टेट लाईटच्या माध्यमातून असा एक विषय की ज्या ज्या ठिकाणून महामार्ग गेला असेल, नगरपालिकेच्या हद्दीतून गेला असेल, नगर परिषदच्या हद्दीतून गेला असेल किंवा खंड ग्रामीण ग्रामीण गावातून गेला असेल, तर त्या त्या ठिकाणी ती स्टेट लाईट सरकार बनवतं, कोटी रुपये खर्च करतं, फक्त त्याचा लाईट बिल त्या ठिकाणी नगर परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्यांनी ते भरायचं आहे. आणि ती स्टेट लाईट चार वर्षे महामार्ग होऊन झाला, परंतु ते एकही दिवस त्या ठिकाणी तो स्टेट लाईट लागला नाही. म्हणून तो एक ग्रामीण ज्या गावातल्या लोकांची भावना होती की ही स्टेट लाईट चालू झाली पाहिजे. दुसरा प्रश्न होता की तो महामार्ग असल्यामुळं त्या रस्ता खूप एक चांगला असल्यामुळं त्या ठिकाणी इतकं स्पीडनं गाड्या असायच्या. आणि हे खंडाळा गाव जवळपास वीस हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि <clears throat> या गावाला दहा ते पंधरा खेडे आजूबाजूचे या ठिकाणी जोडलेले आणि ते स्टँड आहे, त्या स्टँडवर हमेशा काही गर्दी त्या ठिकाणी असती आणि ह्यो महामार्ग असल्यामुळं गाड्या इतक्या स्पीडनं होत्या की त्या स्पीडनं असल्यामुळे <clears throat> लोक त्या याच्यामध्ये येऊन अनेक जणांनी आपले आपले अनेक जणांचे प्राण त्या ठिकाणी गेले, अनेक जणांचे कुटुंब त्या ठिकाणी झाले. म्हणून त्या ठिकाणी गावकऱ्यांची एक इच्छा होती की इथं गतिरोधक झालं पाहिजे.
पण मला एक म्हणायचं, आता तुम्ही जे आंदोलन के- उपोषण केलं, उपोषणाच्या माध्यमातून तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलं याच्यामध्ये?
या ठिकाणी ज्या गती जो आपण जो विषय उचलला होता की एक पंचवीस तारखेला पंचवीस फेब्रुवारी रोजी विविध कार्यालयामध्ये आपण निवेदन दिलं, या ठिकाणी स्टेट लाईट चालू झाली पाहिजे आणि गतिरोधक झाला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही तीन दिवसाची चार दिवसाची मुदत दिली. त्याच्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रस्ता रोको आंदोलन करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं होतं. त्या ठिकाणी गाव गावकरी संपूर्ण जमा झाले, परंतु त्या प्रशासनाची काही अडचणी असल्यामुळं या वैजापूर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आणि त्यांचे सहकारी सर्वांनी आमच्याकडे मध्यस्थी आणि चर्चा करून त्यांनी सांगितलं की आपल्याला आज रस्ता रोको करता येणार नाही आणि रस्ता रोको ही जो तुम्ही जो प्रश्न विचार करताय जो खूप जिव्हाळ्याचा आहे, आम्ही तुम्हाला तुम्ही एक चार तारखे लोक हे स्थगित राहू द्या, चार तारखे लोक आम्ही काम करतो, आम्ही जे जे अधिकारी असेल त्यांच्याशी संपर्क करतो आणि तुमचं काम मार्गी लावण्याचं काम करतो, म्हणून आम्हाला चार दिवस द्या. म्हणून त्या दिवशी तो रस्ता रोको त्या ठिकाणी आम्ही रद्द केला. आणि चार तारखेला जे आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं की जर चार तारखेला जर तुम्ही गतिरोधक आणि स्टेट लाईट चालू केली तर मी वैजापूर विभागीय कार्यालयासमोर मी आमरण उपोषणाला बसणार आहे, मग माझा जीव गेला तरी चालेल. मग त्या दिवशी तीन चार दिवसात त्या अधिकारी असतील त्यांनी संपर्क केला, परंतु ते काम झालंच नाही. म्हणून आमरण उपोषणाला वैजापूर या ठिकाणी बसलो. विशेष त्याच्यावर त्या आमरण उपोषणाला बसल्याच्या नंतर विशेष लक्ष जर कोणा दिला असेल तर या वैजापूर तालुक्याचे कर्तृत्ववान उपजिल्हाधिकारी जराड साहेब आणि या वैजापूर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब कवटाळे साहेब यांनी खूप त्याला बारीकीने त्याला घेतलं, त्याला त्याच्यामध्ये अनेक जणांचं सहकार्य आपल्याला लाभलं. परंतु हे जे एवढे मोठे अधिकारी असेल, त्याच्यात बीडीओ असेल, त्याच्यात तहसीलदार असेल, त्याच्यात एडीएम साहेब, हे सगळेच अधिकाऱ्यांनी खूप मनावर घेतलं आणि ते काम मार्गी लावून म्हणून आमरण उपोषणाला बसल्या बसल्या त्याच दिवशी रात्री गतिरोधक झाले, परंतु स्टेट लाईटचं काही अडचणी असल्यामुळं त्याला परत आपल्याला दोन तीन दिवस ते आंदोलन चालावं लागलं. त्या ठिकाणी सहकार्य खूप केलं. हे वैजापूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील विविध सामाजिक संघटनातील काम करणारे खूप कार्यकर्त्यांनी त्याला ताकद दिली आणि गावकरी संपूर्ण एकजुटीने पाठीमागे उभे राहिले, म्हणूनच हे काम शक्य झालं. कारण त्याच्यात प्रामुख्याने खूप विविध संघटना, आता नाव जर घेतलं तर ते एक जणाचं घेतलं आणि दुसऱ्याचं नाही घेतलं, त्याच्यामुळं त्या गावकऱ्यांचा जो विषय असेल, खंडाळा गावासाठी तालुक्यातले विविध संघटनातले विविध सामाजिक काम करणारे लोक त्याच्यात सहभागी झाले, म्हणून हे आंदोलन खूप मोठं एक उभं राहिलं आणि गावकऱ्यांनी एकजुटीने बी ताकद ऊर्जा दिली. त्याच्यात पत्रकारांचा खूप मोठा एक योगदान आहे, पत्रकारांनी सुद्धा खूप मोठी ताकद त्या आमरण उपोषणाला दिली. म्हणून हे चौथ्या रोजी ते जे आपले दोन्ही मागण्या होत्या गतिरोधक पूर्ण झाले आणि पूर्ण स्टेट लाईट त्या दिवशी चालू झाली. मगच आपण त्या दिवशी त्या आमरण उपोषण उपजिल्हाधिकारी जराड साहेब यांच्या हस्ते आपण ते उपोषण स्थगित करून.
कोणाचं पाच सहाशे रुपये घरी आपल्याला पेरतात.
काय मला काय नाव?
मी पवार साहेब. आज या ठिकाणी उपोषण जे चालू आहे जानराव साहेबाचं, याच्यासाठी पवार साहेबांनी मला सांगितलं की असं असं उपोषण चालू आहे, तेवढं आमचं काम करून द्या. तर त्या संदर्भात मी साहेबासोबत आलो आणि त्यांच्या ग्रामसेवकासोबत चर्चा झाली. त्यांनी जो ज्या याला जो लागणारा खर्च आहे तो त्यांनी मान्य केला आणि त्या कामासाठी मी आता तयारी चालू केली. तर आठ वाजेपर्यंत मी माझे प्रयत्न करतो. हां.